TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी उरुळी देवाची नवीन नगरपालिका झाल्याचा अध्यादेश निघाल्यानंतर नगरपालिका समर्थकांनी माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांचा फुरसुंगी व उरुळी देवाची येथे जाहीर सत्कार करत शक्तीप्रदर्शन केले व त्यानंतर माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांनी पत्रकार परिषद घेत ज्यांनी नगरपालिकेला विरोध केला त्यांचा भांडाफोड करत अतिशय जहरी टीका करत त्यांना उघडे पाडले. यात प्रामुख्याने व्यक्तिगत स्वार्थासाठी ही लोक आंदोलन व विरोध करत असल्याचे शिवतारे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. जे दिशाभूल करत आहेत त्यांनीच दोन्ही गावच्या झालेल्या ग्रामस्थांच्या सभेत नगरपालिका पाहिजे म्हणून समर्थन दिले व भाषणे केली, सह्या केल्या व नंतर विरोधात भूमिका मांडत लोकांना भडकवत असल्याचा आरोप केला आहे. यावर महानगरपालिका पाहिजे म्हणून समर्थन करणारे यांनी भेकराईनगर चौकात रास्ता रोको आंदोलन करत आपला निषेध नोंदवला. त्यावेळी झालेल्या भाषणात त्यांनी नगरपालिकेचा निर्णय ठराविक लोकांना डोळ्यासमोर ठेवून घेतला असल्याचा आरोप केला आहे. नगरपालिकेमुळे फुरसुंगी व उरुळी देवाची या गावांचे प्रचंड मोठे नुकसान होऊन गावे भकास होतील असा आरोप त्यांनी केला आहे. या सर्व आरोपांची पोलखोल करण्यासाठी व सर्वसामान्य जनतेला नगरपालिकेचा कसा फायदा होईल यासाठी नगरपालिका समर्थकांनी उरुळी देवाची येथील सोनाई हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत आपले म्हणणे मांडले आहे. यातून नगरपालिका समर्थक व महानगरपालिका समर्थक यांच्यात फक्त एकमेकांवर आरोप केले जात आहेत. ऐका नगरपालिकेचे समर्थन करणाऱ्या कार्यकर्त्यांची संपूर्ण पत्रकार परिषद.
नमस्ते. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण उरुळी देवाची नगरपालिकेचा विकास किंवा विरोधकांनी केलेला आरोप, विकास कसा होणार या विषयावरती थोडीशी आपण त्याच्यावरती चर्चा करूया. एकतर उरुळी देवाची किंवा फुरसुंगी असेल, ही पहिली दोन गावं होती, आता हे दोन्हीचं मिळून कुटुंब झाले आणि ह्या कुटुंबामध्ये विरोधक असतील किंवा समर्थक असतील नगरपालिकेचे, ही दोन्ही एकाच गावातली एकाच कुटुंबातली व्यक्ती आहे. परंतु ज्यावेळेस कुटुंबातला एखादा व्यक्ती आपली भूमिका बदलतो, वारंवार भूमिका बदलतो, त्यावेळेस आपल्या कुटुंबातला व्यक्ती सुद्धा त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. मग आता सर्वांच्या हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये जर तुम्ही एक विषय मांडत असाल, त्याला हात उंचावून किंवा समर्थन सह्या करून समर्थन देत असाल आणि त्यानंतर काही दिवसानंतर परत ते शब्द बदली करून त्याचं विवेचन वेगळ्या पद्धतीने जर करत असाल तर आज सह्या तुमच्या घेतल्यामुळे त्यांचा आरोप आहे की बाबा सह्या घेतल्या का आम्हाला नगरपालिका महानगरपालिका टॅक्स कमी करायचा म्हणून घेतल्या, परंतु त्या सह्या घेत असताना ज्यावेळेस तो ठराव होता तो वाचून दाखवल्यानंतर प्रत्येक प्रश्नाला ज्यावेळेस त्यांनी हात वर करून उत्तर दिले की बाबा आमचा याला पाठिंबा आहे म्हणून, आणि त्यानंतर सह्या केलेल्या आहे. मग आज तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणता की आम्हाला पुढची सह्या घेतल्या, चुकीच्या पद्धतीने घेतल्या? हे नाही. ज्या वेळेस माणूस वारंवार भूमिका बदलतो त्यांच्याविषयी खरं तर आम्हाला बोलण्याची इच्छाच नाही, कारण जो भूमिका वारंवार बदल तो माणूस गावासाठी जनतेसाठी नेहमीच घातक असतो. कारण तो त्याचा ज्यावेळेस भूमिका बदलतो ते भूमिकेत त्याचा स्वार्थ दडलेला असतो. आम्ही 2018 पासूनची आमची जी भूमिका आहे ती आजपर्यंत एकच भूमिका आहे. आम्ही काय मागणी केली नव्हती की आम्हाला नगरपालिका द्या, आम्ही मागणी केली नाही आम्हाला नगरपंचायत द्या. हा प्रश्न ज्यावेळेस 2018 पासून छेडला गेला त्यानंतर ज्यावेळेस एकनाथभाई शिंदे नगरविकास मंत्री होते, कोविडच्या काळामध्ये जाऊन आम्ही त्यांना ज्यावेळेस हे पत्र दिलं होतं त्यावेळेस ह्या विषयावरती चर्चा झाली होती की टॅक्स कमी, त्यावेळेसचे राज्याचे सचिव त्या सर्वांच्या मिटिंगा झाल्यानंतर आणि आपण ज्यावेळेस एखाद्या संस्थेमध्ये किंवा आपण चांगल्या पदावरती, आता ज्यावेळेस विरोधक आहेत सगळे चांगल्या पदावरती कामं केलेली मंडळी आहे, म्हणजे यांच्याकडनं ही अपेक्षा मला वाटतं करणं म्हणजे हा अतिशय मूर्खपणा आहे. म्हणजे ह्या गोष्टी त्यांनी बोलणं म्हणजे याचा अर्थ अतिशय बालिशपणा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेस एखादी गोष्ट मोठ्या नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, याच्यामध्ये घेतली जाते, तो पूर्ण महाराष्ट्राला नियम लागतो, तुमच्या एकापुरता होत नाही. आज म्हणलं की कचरा डेपो दोन गाव आहे म्हणून दोन गावापुरता वेगळा करा, तर असा महाराष्ट्रामध्ये हजारो ठिकाणी कचरा डेपो आहे, हाच कायदा त्यांना लागू होतो. आणि हे सर्व झेपणं महाराष्ट्र शासनाला पण सोपं नाही. खूप मोठ्या प्रमाणामधला त्यांचा तो महसूल आहे तो कमी होणार आहे. आणि त्याच्यामुळे हे कायद्याचं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असं विभाजन केलेलं आहे की बाबा आपण ग्रामपंचायतमध्ये होतो. एक तर पहिली गोष्ट आम्हाला जे महानगरपालिकेमध्ये घेतलं हीच प्रोसेस त्यांनी चुकीची केली, कारण आम्हाला त्यांनी घेताना महानगरपालिकेमध्ये घ्यायला नव्हतं पाहिजे, आम्हाला एक आमची नगरपंचायत करायला पाहिजे, नगरपालिका करायला पाहिजे. आम्हाला पहिली याच्यात आम्हाला लिहिता येणार ABCD आणि आम्हाला डायरेक्ट दहावीचा बोर्डाचा पेपर द्यायला बसवलं, ही काय पद्धत आहे का? हे नाही पाहिजे. तर त्यांनी घेताना चुकी केली आणि ती चुकी आता लक्षात आल्यानंतर ज्यावेळेस आमचा कर कमीच होत नाहीये, म्हणजे तुम्ही विचार करा 2024 किंवा 2022 हा निर्णय ज्यावेळेस घेतला मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळेस हा पूर्ण विचार करून घेतला ना. ते राज्य चालवतात, ग्रामपंचायत नाही ना चालवत, पूर्ण राज्याचा विचार त्यांना करावा लागतो. आणि जर आम्हाला आमच्या जे जाचक असे कर लावलेले ते कर आम्ही त्यावेळेस त्यांना निदर्शनास आणून दिले, त्यावेळेस त्यांना त्याच्यावरती विचार करणं भाग पडलं की बाबा हे खरोखरच काहीतरी चुकलेलं आहे. आणि ह्या विचार करत असताना त्यांनी त्यांच्या मिटिंगा लावून काही दिवस वेळ घेऊन बाबा ह्या विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून ह्या गोष्टी झालेल्या आहेत सगळ्या. आम्ही तर डायरेक्ट मुख्यमंत्रीच्या अटॅच नाही, आम्ही कुठल्या अधिकाऱ्याच्या अटॅचमध्ये नाही, वारंवार त्यांनी मिटिंगा घेतलेल्या आहेत, त्या मिटिंगामध्ये हे सर्व विषय घेतलेले आहेत आणि त्यानंतर बाबा आपल्याला जर टॅक्स कमीच करायचा असेल तर त्याला हा एकमेव पर्याय आहे की आपल्याला नगरपंचायत नगरपालिका छोट्या छोट्या केल्या पाहिजे. आणि याच्यावरती आम्ही 34 गावं एकत्र होतो. आम्ही 3-4 वेळा मिटिंग घेऊन एकत्र करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरुद्ध लढा उठवण्याचा प्रयत्न केला. परंतु काही जी आता मंडळी ज्या विरोध करतात अशी प्रत्येक गावामध्ये मंडळी की जेणेकरून त्यांना काय होतं माहिती का, नगरसेवक प्रत्येकाला व्हायचे, ते महानगरपालिकेचा व्हायचे. आम्हाला ना नगरसेवकाची अपेक्षा होती ना काय, आम्हाला आमच्या गावावरचं प्रेम जे आहे ते आमचं गावावरचं प्रेम आम्हाला कायम पाहिजे होतं, जनतेचं प्रेम पाहिजे होतं, जनतेला काय त्रास होतो याच्यावरती आम्हाला तो तोडगा करायचा होता. आज मला विचार करा, विशाल नानांनी सांगितलं गोडाऊनचा विषय तो पूर्ण झालाय, पण मी त्यातली एक छोटी गोष्ट सांगतो तुम्हाला. आमच्याकडे 10 रुपये स्क्वेअर फुटांनी गोडाऊन जातं, 10 रुपये स्क्वेअर फुटांनी. आणि ते जर तुम्ही आत्ताच्या परिस्थितीत टॅक्स वाढला म्हणून 2 रुपये वाढवायचे म्हटलं तर आमच्या पार्ट्या निघून जातात. मग त्याच्यामध्ये त्याच्यावरती घेतलेलं लोन आहे, त्याचा मेंटेनन्स आहे, बाकीचे सगळे जर व्यवस्थित काढले तर आम्हाला पुणे महानगरपालिकेचा टॅक्स भरताना आम्हाला खिशातून 5 रुपये टाकावं लागतं. म्हणजे तो आमचा आलेला 10 रुपये आणि तो 5 रुपये असं 15 रुपये आम्हाला टाकावं लागतो. आम्ही कुठेतरी हे करू. मग आमचे हे जे काय बाकीचे व्यवसाय वगैरे, मग आम्ही घरात खायचं काय? आणि हे झालं गोडाऊन किंवा इंडस्ट्रीयलचं. आता रेसिडेन्सीमध्ये ज्या माणसाला समजा 50,000 25,000 रुपये वर्षाचा कर येतो, त्याला जर तुम्ही लाख 1.5 लाख 2 लाख जर रुपये केला तर सर्वसाधारण 15-20 हजारचा नोकरी करणारा माणूस कुठेही 500 600 700 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट घेतो. मग त्याच्यावरती तुम्ही परत एक टॅक्स आकारून त्यांनी त्याची उपजीविका कशी करायची? परत त्याच्याही पुढची ही बकाल बकाल जे म्हणतात की बकाल वस्ती वाढेल, मला सांगा आतापर्यंत अभ्यास करा, बकाल वस्ती केली प्लॉट धारक कोण आहेत? त्यांनीच बकाल वस्ती केली ना. तुम्ही जर त्या ठिकाणी प्लॉटिंग करताना आता महानगरपालिका तुम्ही म्हणता नगरपालिकेमध्ये आल्यानंतर बकाल वस्ती होईल, पण ज्यावेळेस महानगरपालिकेत असताना महानगरपालिकेत प्लॉटिंग प्लॉट धारकांचे रस्ते उखडलेले आहेत, किती जणांना प्लॉटिंग पण करायला सांगितलेले, तुम्ही ऐकलं का? म्हणजे बकालीकरण खरं सुरू ठेवलं ते तुम्ही ठेवलं, हा स्पष्ट आरोप आहे, म्हणजे पुराव्यासहित आरोप आहे, तुम्ही ठेवलं. आणि आज त्या ठिकाणी तुम्ही 1 गुंठा अर्धा गुंठा विकून त्याच्यामध्ये 4-4 लोक पत्र्याचे शेड मारून राहत आहेत. मग हे बकालीकरणाच्या पुढची झोपडपट्टी.
खरं तर सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळी देवाची नवीन नगर परिषद झाली, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने काही ज्या शंका आहेत त्या शंका निरसन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रथमतः फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषद झाल्याबद्दल या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांचा मनापासून ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी नगर परिषद, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत या बाबतीतलं जो काही विरोधकांनी या गावामध्ये एक नेरेटिव्ह पसरवलं, काम सुरू केलेलं आहे, त्याच्याबद्दल माहिती देणं आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. फुरसुंगी आणि उरुळी देवाची नागरिकांना या ठिकाणी या प्रेसच्या निमित्तानं या ठिकाणी असं सांगू इच्छित आहे की ज्या ज्या काही गोष्टी आपल्यापर्यंत या चुकीच्या पसरवण्याचा प्रयत्न झाला आहे त्या आपण मनापासून ऐकून घेणं आणि समजून घेणं खूप गरजेचे आहे. या ठिकाणी आपल्या भागामध्ये सासवड नगर परिषद, जेजुरी नगर परिषद, त्याचप्रमाणे बोर, त्याप्रमाणे इंदापूर, बारामती आणि चाकण आणि आळंदी या खूप नगर परिषद आहेत. त्या नगर परिषदाचा भाग हा त्या पद्धतीचा त्या भागातला डेव्हलप नाही, परंतु फुरसुंगी ही पूर्ण डेव्हलप आणि उरुळी देवाची डेव्हलप गाव आहे. आणि पुणे महापालिकेचा आपण 8 वर्षाचा कारभार या ठिकाणी अनुभवलेला आहे. या दोन्ही गावांनी ग्रामपंचायत अनुभवलेली आहे. नगर परिषद गावासाठी नवीन असं वाटतंय, परंतु नगर परिषद कारभार सीओच्या मार्फत केला जातो, एवढं त्याच्यामध्ये फरक. आणि या ठिकाणी जो काय आरोप केला जातो की हा निर्णय विजय बापू शिवतारेंनी स्वतःच्या फायद्यासाठी आणि या ठिकाणी गोडाऊन मालकांच्या फायद्यासाठी घेतला, असं काही नाही आहे. खरं तर विजय बापू शिवतारे आता सत्तेत नसताना सुद्धा गावाच्यासाठी घेतला निर्णय हा चांगल्या पद्धतीचा झालेला आहे. दुसरी गोष्ट, जो काय सांगितलं जातो गोडाऊन मालकांसाठी हा विषय घेतला गेलेला आहे. अहो, हे गोडाऊन मालक आहेत कोण? हे फुरसुंगी आणि उरुळी देवाची भूमिपुत्र आहेत. हे काय दुबईमधून आलेले गोडाऊन मालक आहेत का? या गोडाऊन मालकांमुळे उलट या भागामध्ये रोजगार निर्माण झालेला आहे. आणि रोजगार कोणाला मिळाला आहे? हा रोजगार मिळाला आहे फुरसुंगी आणि उरुळी देवाच्या स्थानिक भूमिपुत्रांना. जवळजवळ 10-15 हजार भूमिपुत्र या ठिकाणी या गोडाऊन मालकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत, त्यांना उपयोगी मिळते त्यांना. हे सगळं करत असताना गोडाऊन मालकांना साठी हा निर्णय झाला हे म्हणणं खूप चुकीचं आहे. आणि गोडाऊन मालक गावचे भूमिपुत्र आहेत, त्या दुबईमधून आले पाहिजे, ते लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, खरं तर हा निर्णय का झाला? यावेळेस लोकांची मानसिकता होती की टॅक्स हा मला कमी झाला पाहिजे, आणि टॅक्स जर कमी झाला असता तर नगर परिषद झाली असती का? हे पहिलं सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि ज्यावेळेस एक काल एका व्यक्तीने सांगितलं की कल्याण डोंबिवलीमध्ये टॅक्स कमी झाला आहे, माफ केला आहे, आणि मग त्या ठिकाणी फुरसुंगी उरुळी टॅक्स मुख्यमंत्र्यांना माफ करता येत नव्हता का, कमी करता येत नव्हता का? अहो, कायद्याने करताच येत नव्हता. विधिमंडळामध्ये कायदा करावा लागतो, त्याला टॅक्सच्या बाबतीत धोरण आखावं लागतं. ते धोरण झाल्याच्या नंतर त्याचं इम्प्लिमेंट पूर्ण सगळ्या राज्यातल्या महापालिकांना होतं, महापालिकांच्या वतीने ते संपूर्ण गावांना जातं, संबंधित समाविष्ट गावांना तो ठिकाणी स्वीकारला जातो. फुरसुंगी गावाच्या देवापुरतं कसा होईल हा टॅक्स कमी? आणि तो जर झाला तर ती नगर परिषद झालीच नसती. जे आज आरोप करतायत ना, त्या आरोप करणाऱ्यांच्या ताब्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 8 वर्षे पुणे महानगरपालिका होती. त्यावेळेस त्यांनी मग त्या ठिकाणी का नाही हा टॅक्स कमी करून घेतला? का ते या नावाने बोंबलताय? पुणे महापालिकेच्या माध्यमातून पिण्याचं पाणी दररोज मिळलं नाही, लोकांचा टॅक्स कमी झाला नाही, कचऱ्याच्या गाड्या रोज येत नव्हत्या, रस्ते नवीन तयार झाले नाही, ड्रेनेज लाईन नवीन तयार झाली नाही, नवीन लाईटीचे खांब मिळले नाही. मग काय लोक म्हणणार का आता पुणे महापालिका राहू द्या? जर विकास काम होत नसतील, टॅक्स कमी होत नसेल.
म्हणूनच ही नगर परिषद निर्माण झाली ना. आणि नगर परिषद म्हणजे काय वेगळं आहे? नगर परिषद का स्थापन झाल्या, ग्रामपंचायती का स्थापन होत्या, पुणे महापालिका किंवा आसाम महापालिका का स्थापन होत्या, तर त्याच्यामध्ये वेगळं विजन असतं. आज आमच्या गावच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 9 वर्गाची नगर परिषद झाल्या. नगर परिषद झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास करायचं सगळं काम हे ग्रामस्थांच्या आणि जवळच्या स्थानिकांच्या सगळ्यांच्या हातात आलेलं आहे. एखादं झाकण जर ड्रेनेजचं फुटतं तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या ग्रामसेवकासारखं सीओना सांगून तात्काळ त्या दिवशी ड्रेनेजचं झाकण बसवून घेऊ शकतो. पाण्या यांचे अडचण काय तुम्हाला खरं सांगतो विरोधकांची, त्यांना आहे ना तुम्हाला सांगतो की 8 वर्षांच्या ताब्यात असताना त्यांना काय करता नाही आलं आणि आता हे कुठेतरी गावचं चांगलं भलं होणार आहे, ते यांचं कुठेतरी दुखायला लागलं. त्या दुखण्यामागची एक 2-3 कारण आहेत. ज्या व्यक्तीच्या ताब्यात ही पुणे महापालिका या लोकमतातून दिलेली होती, त्या व्यक्तीचे पाण्याचे भरपूर व्यवसाय, जर रोज पिण्याचं पाणी जर त्या ठिकाणी या MTPचं नगर परिषदेच्या माध्यमातून लोकांना मिळालं तर त्यांचे पाण्याचे प्रश्न बंद पडतील. दुसरा व्यक्ती महानगरपालिकेत संपर्क ठेवून, एका खासदाराचा संपर्क ठेवून हे सगळं करत असताना आज पुणे महापालिका त्याचं विचारायला कोण नाही. नगर परिषदेत आलं तर हे सगळे लोक त्यांना जाब विचारतील आणि मग आपले कुठेतरी आर्थिक लागेबंदी बंद पडतील, आपले जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते बंद होतील, म्हणून त्याला त्याची अडचण आहे. दुसरा व्यक्ती असा बोलतोय, त्याला माहिती IBM मध्ये आपले काय स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट आहे, IBM मध्ये तो काय करतोय, कशी त्याची कामं चालली आहेत, कशा पाण्याच्या लाईन आहे, तिथं जर हे नगर परिषदेने लक्ष घातलं तर तिथले पाण्याचे कनेक्शन वैयक्तिक बंद होऊन नगर परिषद त्या ठिकाणी MTPचं पाणी पोच करेल, तिथून टॅक्स जमा करेल आणि तिथले जे काय थोडंफार माझ्या माहितीप्रमाणे नोंदी राहिलेल्या आहेत तिथल्या नगर परिषदच्या IBMच्या, त्या नोंदी प्रशासन कुठेतरी करून घेईल, म्हणून त्यांना भीती वाटते. तिसऱ्याला काय वाटते, चौथ्याला, अरे ह्या कचरा डेपोच्या माध्यमातून त्यांनी काय केलंय, त्या कचरा डेपोच्या माध्यमातून स्वतःच्या वडिलांच्या नावाने त्या ठिकाणी मोठं गार्डन त्या ठिकाणी काम सुरू आहे. ते गार्डनचं काम जर या ठिकाणी नगर परिषदेने ताब्यात केलं तर यदा कदाचित आपल्या वडिलांचं नाव काढून त्या ठिकाणी फुरसुंगी आणि फुरसुंगी उरुळी देवाची व्याख्यानाच्या नावाच्या उद्यानाचं नाव होऊ शकतं, अशी एकाला भीती. चौथा पाचवा व्यक्ती चांगला महाभाग आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून कचरा डेपोच्या ठिकाणी इतर काही ठिकाणी त्यांनी चांगले कॉन्ट्रॅक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या संस्थेसाठी काही देणग्या महापालिकेकडे स्वीकारलेले आहेत. हा माझा स्पष्ट आरोप आहे आणि मी प्रत्येक आरोप केलेल्या गोष्टींचे या ठिकाणी तुम्हाला उत्तर देऊ शकतो आणि माहिती देऊ शकतो आणि त्याचा पुरावा देऊ शकतो. परंतु ज्यावेळेस तुम्ही आमच्यावर आरोप करता, तुम्ही आमच्यावर आरोप करताना पुराव्यासह करायला पाहिजे होते. त्यामुळे आम्ही तुमच्यावर आरोप करताना आरोप नाही आहेत आमचे, आमच्याकडे आपल्याला पुरावे आम्ही तुमच्यावर आरोप करतोय. फक्त एक विनंती करतो या विरोधकांना, चुकीचे आरोप करू नका. सर्वांना गावचं भलं करायचंय. हे करत असताना तुम्हालाही गावचा विकास करायचा आहे, आम्हालाही गावचा विकास करायचा आहे. गावचा विकास करत असताना स्वतःचा स्वार्थ थोडासा बाजूला ठेवा आणि गावच्या सामान्य लोकांकडे पहा. त्या लोकांना पाणी नाही, वीज नाही, लाईट नाही, रस्ता नाही, कचऱ्याची गाडी येत नाही, टॅक्स भरून कंटाळा आहे. आणि आज जर तो पुणे मनपाचा टॅक्स 100 रुपये जर आला तो
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.